Hi friends, Dojin वर्ल्डमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजचा उपक्रम आहे पणती रंगवणे. दोजीनला बसून बसून खूप कंटाळा आला होता. आई काय करू म्हणून बसली होती. म्हटलं डोंट वरी, आपण एक गंमत बनवूया. पूजेसाठी मी बाजारातून लहान पणत्या आणल्या होत्या. साध्या मातीच्या पणतींना आपण कलर करावा अशी कल्पना लगेच मनात डोकावून आली. मग काय, घेतले दोजींचे वॉटर कलर, पाणी, ब्रश आणि दोन पणत्या. आता आमच्याकडे काही पोस्टर कलर किंवा ॲक्रॅलिक कलर नव्हते, त्यामुळे अवेलेबल होते तेच वॉटर कलर घेतलेत आणि त्यानेच आम्ही आमच्या पणत्या रंगवणार आहोत. सर्वात आधी मी दोजींला व्हाईट कलर दोन्ही पणतीला लावायला सांगितलं. आधी तिला दाखवलं, मग ती पण आवडीने करू लागली. कलर करून झाल्यावर मग आम्ही दिवसभर ते वाळू दिले, म्हणजेच उन्हामध्ये थोडे सुकू दिले. आता तुम्ही म्हणाल की ही काय ॲक्टिव्हिटी, पण खरं सांगू का, पणती रंगवण्याचे पण लहान मुलांसाठी खूप फायदे आहेत. कसं तर वेगवेगळे रंग, डिझाईन्स यांचा वापर केल्याने त्यांची कल्पनाशक्ती वाढते. रंगवताना पूर्ण लक्ष एकाग्र करण्याची त्यांना सवय लागते. त्यांच्या इवल्याशा हातांनी ब्रश पकडून रंगवताना त्यांच्या बोटांची पकड सुधारते. थोडक्यात काय तर हँड I coordination सुधारते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतः रंगवलेली पणती पाहून त्यांना एक वेगळाच आनंद मिळतो. म्हणजे आपण काहीतरी नवीन करू शकतो असं त्यांना वाटतं आणि त्या गोष्टीचा त्यांना खूप अभिमान वाटतो. आणि आपण केलेल्या कौतुकामुळे त्यांना अजून काहीतरी करण्याची नवीन उमेद जागी होते. मोबाईल, टी व्ही पाहत बसण्यापेक्षा असं फॅमिली टाईम स्पेंड केल्याने चांगला क्वालिटी टाईम आपण एकमेकांसोबत घालवू शकतो. एकमेकांच्या जवळ बसून गप्पा मारत असे काही उपक्रम केले की त्यांना पण खूप आनंद वाटतो. मग टी व्ही, मोबाईलकडे त्यांचं लक्षसुद्धा जात नाही. शाळेमध्ये तर असे कार्यक्रम, काहीतरी उपक्रम होतच असतात, त्यामुळे त्यांना पण नवीन उमेद मिळते. फिरून आल्यावर मग मी आणि दोजींनी त्यांना आवडीचे कलर दिले. पणतीला आम्ही सिंपल वेगवेगळे कलर दिले. दोजींनी खूप छान पद्धतीने कलर केलेत. बारीक नक्षीकाम सध्या आम्ही काही केलं नाही, पण नेक्स्ट टाईम फेस्टिवलला आपण आपल्या घरीच पणती डेकोरेट करणार असा निश्चय केला. तुम्हाला कशी वाटली ही ॲक्टिव्हिटी? आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या उपक्रमासोबत. तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद.